नवऱ्याच्या संदर्भात सुद्धा, त्या बायाच्या संदर्भात सुद्धा कळमनुरी सगळं शहरात सगळी चवचव झाली, म्हणून तो हिंगोलीत प्रयत्न करू लागला आहे. कळमनुरीत आपण काय करतो, किती लोकांशी अनैतिक संबंध ठेवतो.
तिसरी टर्म आहे आमदारकीची. यंदाची निवडणूक ही वेगळी प्रचारानं रंगात आली असं वाटत नाही?
या निवडणुकीत काही दम नाही. ही निवडणूक येरीच आम्ही जिंकणार आहे. आणि संतोष बांगर जे भपकण्या मारायले ते चौथ्या नंबरवर जाणार आहेत. आमची लढत ही उबाठा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत आहे. संतोष बांगर हे तिसऱ्या चौथ्या नंबरवर जातील. का तर विकासाचं व्हिजन नसलेला माणूस केवळ पैशाच्या बळावर जर निवडणूक लढू लागला तर लोकांना माहिती आहे की बाबा याचे पैसे कशाचे आहेत, हा पैसा आपल्याला कुठून द्यायला, हे सगळ्या गोष्टी लोकांना माहिती आहेत. या हिंगोलीत जन्मलेला आहे, त्यामुळे लोकांना हा कसा वागतो हे माहिती आहे.
हो, पण हिंगोली शहरामधल्या ज्या माता भगिनी आहेत ते शिवसेना आमदार संतोष बांगर आणि तुमची दोघांच्याही मुलाखती पाहिल्या, सातत्यानं न्यूज चॅनल असतील किंवा भाषणादरम्यामध्ये अश्लील शब्द वारंवार समोर येत आहे. ह्या सगळ्यामुळं सर्वसामान्य नागरिक हा राजकीय नेत्यांच्या विरोधामध्ये रोष व्यक्त करत आहे.
अश्लील शब्द सुरुवात कोणी केली हा एक विचार आहे. त्यामुळं कळमनुरीत काय झालेलं आहे हे सुद्धा आमदारांना तपासलं पाहिजे. जायभाये नावाच्या जायभाये नावाचा जो माणूस आहे त्यांना आत्महत्या केली. त्याचबरोबर तलाठी म्हणून आहे, तिच्या नवऱ्याच्या संदर्भात सुद्धा, त्या बायाच्या संदर्भात सुद्धा कळमनुरी सगळं शहरात सगळी चवचव झाली, म्हणून तो हिंगोलीत प्रयत्न करू लागला आहे. कळमनुरीत आपण काय करतो, किती लोकांशी अनैतिक संबंध ठेवतो, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी तपासल्या पाहिजे. त्याचे रेकॉर्ड आमच्याकडे आहेत म्हणून. आणि विकास हा त्यांना नावाला माहीत नाही. कळमनुरी नगर परिषदमध्ये त्यांना येऊ पण देईनात. कळमनुरीत निवडून आणून दाखवा म्हणा, हिंगोलीत तर चौथ्या नंबरवर जाणार, पण कळमनुरीत निवडून आणून म्हणून दाखवा दाखवा कारण विकास हा शून्य आहे. कळमनुरीतल्या स्मशानभूमीत जायला सुद्धा रस्ता नाही. औंढ्याची तीस पर.